आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनात जातात आणि त्याच दिवसांपासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या येते, ती म्हणजे आषाढ अमावस्या, अर्थातच दीप अमावस्या. आता यंदा दीप अमावस्या 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे, कारण यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. आणि या अमावस्येला दर्श अमावस्या किंवा गताहारी अमावस्या असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर या दीप अमावस्येला नक्की कशी पूजा केली जाते ते आज आपण बघूयात. तर या दीप अमावस्येला दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. अमावस्येला दिव्याची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे उत्साहाने स्वागत करायचे असते. तसेच दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती, चला तर आपण जाणून घेऊयात. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश घेऊन येतो आणि त्या दिव्याच्या प्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, म्हणून हा दीप अमावस्येचा दिवस साजरा केला जातो. दिव्याचे हे मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते, अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती राहते असे सुद्धा मानले जाते. आता दीप अमावस्येच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायची आणि त्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आणि त्यानंतर घरातील असतील नसतील तेवढे दिवे घ्यायचे किंवा तुम्ही पणत्यासुद्धा घेऊ शकता. आणि एका भांड्यामध्ये एकदम उकळते पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ते सर्व दिवे टाकायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी चिंचसुद्धा टाकू शकता. चिंच आणि थोडीशी हळद टाकायची, त्याने ते दिवे एकदम स्वच्छ लखलखीत होतात. आणि त्यानंतर थोड्या वेळाने ते दिवे तुम्ही घासून घ्यायचे, लगेच स्वच्छ निघतात आणि नंतर स्वच्छ सुती कपड्याने पुसून घ्यायचे. त्यानंतर देवघराच्या समोर किंवा पूर्व बाजूला कोणत्याही भिंतीजवळ तुम्ही एखादा पाट मांडायचा, त्यावरती स्वच्छ एक लाल कपडा अंथरायचा, ब्लाऊज पीस असेल तरीसुद्धा चालू शकतो. आणि त्यानंतर थोडंसं असं तांदूळ घेऊन त्याच्यावरती आपल्याला आधी गणेशाची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. जर तुमच्याकडे गणेशाची अशी मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची सुद्धा पूजा करू शकता, कारण कोणत्याही चांगल्या कामासाठी आधी आपण गणपतीची प्रार्थना करतो, आराधना करतो. तर आता मी सुद्धा इथे गणपतीची आधी पूजा करून घेते, एक सुपारीसुद्धा मांडलेली आहे. त्यानंतर तुमच्याकडे असेल तर छोटासा हारसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा गणपतीला आवडणारी आपण लाल फुलंसुद्धा तिथे ठेवायची आहेत आणि गणपतीची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जेवढे आपल्याकडे दिवे आहेत तर तेवढे आपल्याला असं तांदळाच्या इथे राशी लावायचे आहेत, म्हणजेच थोडे थोडे असे हाताने तांदूळ तिथे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला नंतर दिवा किंवा जी काही समई असेल ती त्याच्यावरती ठेवायची आहे. आता पूर्वीच्या काळी गावी लाईट नसायची, त्याच्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळी घरामध्ये दिवे लावलेच जायचे. फक्त देवाऱ्याजवळच नाही तर सगळीकडे घरामध्ये दिवे लावले जायचे. घराबाहेर तुळशी वृंदावन असायचे तर तिथेसुद्धा सकाळ संध्याकाळ आवर्जून दिवा लावला जायचा. पण आता हल्ली आपली घरच इतकी लाईटनी लखलख चमकतात की आपल्याला कधी कधी दिव्यांची गरज भासत नाही.
पण तरी आपण ह्या गोष्टी नियमितपणे पाळल्या पाहिजेत. सकाळ संध्याकाळ घरामध्ये दिवे लावले गेले पाहिजेत आणि त्याची पूजासुद्धा केली पाहिजे. देवाची जशी आपण पूजा करतो तशी संध्याकाळीसुद्धा पूजा केली पाहिजे. संध्याकाळी लहान मुलांसोबत आपणसुद्धा शुभं करोती कल्याणम हे सुद्धा म्हणले गेले पाहिजे. तर आता इथे मी सर्व दिव्यांमध्ये वाती घातलेल्या आहेत. तुम्ही फुलवाती किंवा साध्या सरळ वातीसुद्धा घालू शकता आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे. तुम्ही कुठलेही तेल इथे वापरू शकता. आणि त्यानंतर आपण जे तांदूळ थोडे थोडे ठेवले होते तिथे सर्वीकडे आपल्याला आता ह्या समया आणि दिवे ठेवून घ्यायचे आहेत. हल्ली आपण प्रत्येक सणांप्रमाणे आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे वापरतो. आजच्या दिवशी ते सर्व दिवे आपल्याला गोळा करून घ्यायचे आहेत आणि ते सर्व दिवे आपल्याला इथे प्रज्वलित करायचे आहेत. आणि या दिव्यांसोबतच आपल्याला नंतर गव्हाच्या पिठाचे, कणकेचे सुद्धा दिवे बनवायचे आहेत. तर आता इथे आपण सर्व दिवे असे ठेवून घेतले आहेत आणि ह्या सर्व दिव्यांना हळद कुंकू व्हायचं आहे आणि दिव्याची, देवांची मनोमन आपल्याला प्रार्थना करायची आहे. या दिव्यांसोबतच आपलं आयुष्यसुद्धा प्रकाशित व्हावं, उज्ज्वल व्हावं, लखलखीत व्हावं, आपल्या मुलांनासुद्धा त्याचा फायदा व्हावा यासाठी या दिव्यांची पूजा तुम्ही आवर्जून करायची आहे. या दिवशी तर अनेक जण कणकेचे उकडलेले दिवे तर बनवतातच, पण त्यामध्ये गूळसुद्धा वापरतात किंवा काही ठिकाणी मातीचे दिवे बनवून त्याचीसुद्धा पूजा केली जाते. आता प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्याला आता फुलेसुद्धा व्हायची आहेत. जर तुमच्याकडे गजरा असेल तर ते गजरेसुद्धा तुम्ही या दिव्यांना, समयांना घालू शकता किंवा मग तुम्ही साधी फुलं जरी असली तीसुद्धा तुम्ही इथे वाहू शकता. आपल्याकडे जास्त दिवे नसले तरीसुद्धा चालू शकतं, फुलं नसली तरीसुद्धा चालू शकतं. फक्त आपण मनोभावे ही पूजा केली पाहिजे. आपण मनातून देवाला शरण गेले पाहिजे, देवाचे आभार मानले पाहिजे, देवाची आपण स्तुती केली पाहिजे. कारण आपल्याला जे दिले ते सर्व देवानेच दिलेले, म्हणून आपण वेळोवेळी देवाचे आभार मानले पाहिजेत. आपल्याला जशी जमेल तशी आपण पूजा केली पाहिजे. आणि गरुड पुराणानुसार प्रत्येक अमावस्येला वेगवेगळे महत्त्व असते आणि त्याचप्रमाणे आषाढ महिन्यातील या अमावस्येला दीपपूजन करण्याचंच महत्त्व आहे. त्याच्यामुळे या अमावस्येला तुम्ही नक्की अशा प्रकारे दीपपूजन करा. आणि अनेक लोक या पवित्र दिवशी पितरांचे स्मरण करतात आणि त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवतात, तसेच त्यांच्या नावाने दानसुद्धा केले जाते. तर आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे बनवतात. कोणी कणकेचे बनवते. आता आमच्या इकडे साधे कणकेचे दिवे बनवले जातात. याच्यामध्ये मीठ, हळद, गूळ असं काही वापरत नाही. काही ठिकाणी गुळाचं थोडंसं पाणी करून या पिठामध्ये टाकतात आणि त्याचे दिवे बनवतात. तर मी ते साधे दिवे बनवलेले आहेत. तुम्ही 5, 7, 11 असे दिवे बनवू शकता. तर आता मी ते 7 दिवे बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. याचं पीठ जर थोडंसं पातळ झालं तर आपण जेव्हा हे दिवे उकडून घेणार आहे तेव्हा त्याचा शेप पूर्ण बिघडून जातो. म्हणून असं घट्ट पीठ करायचं आहे आणि त्याचे दिवे बनवायचे आहेत. म्हणजे उकडल्यानंतरसुद्धा जसा आपण ह्याचा शेप देणार आहे तसाच्या तसाच राहतो.
आणि या दिव्यांमध्ये तेल अजिबात वापरायचं नाही आहे, तर शुद्ध तुपाचे हे दिवे बनवायचे आहेत. आणि काही ठिकाणी हे दिवे दुसऱ्या दिवशी खातातसुद्धा. फक्त रात्रीच्या वेळी हे दिवे स्वच्छ ठिकाणी म्हणजे असे झाकून वगैरे ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी ते खाऊ शकता. तर आता मी सर्व दिवे बनवून घेते आहे आणि नंतर एका पातेल्यात पाणी घेऊन आपल्याला एका चाळणीवरती चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर हे दिवे आपल्याला छानपैकी एक 10 ते 15 मिनटं उकडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का, आपण जे काही चांगलं वाईट जे काम करतो तर त्याचा साक्षीदार हा दिवा असतो. तर आपण त्याचीच आज एक कहाणी ऐकूयात. तर ही एका पुराणामधली कथा आहे. एका राज्यामध्ये एक राजा होता आणि त्याला एक सून होती. तर तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ले आणि आळ त्याचा उंदरांवरती घातला. तर आता उंदरांना त्याचा राग आला की आपल्यावरती हिने उगाचच आळ घातला. तर इकडे उंदरांनी तिचा सूड घेण्याचे ठरवले. तर सर्वांनी मिळून एके रात्री तिची काही कपडे होते म्हणजे चोळी होती ते एका पाहुण्यांच्या दालनामध्ये नेऊन टाकले आणि दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू, दीर, नंदा यांनी सर्वांनी तिची निंदा केली, घरातून तिला घालवून दिले. तिचा रोजचा नियम असा असायचा की घरातील सर्व दिवे घासायचे, तेलवात करायचे आणि स्वतः ते प्रज्वलित करायचे आणि खडीसाखरेने त्याचे ज्योती सारायच्या. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवायचा. तर तिला घरातून घालवल्यानंतर तिचा हा नेम खंडित पडला. तर आता पुढे काही दिवसांनी दिव्यांच्या अवसेच्या दिवशी म्हणजे ह्या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीवरून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामाला थांबला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कारच घडला. आपले सर्व गावातील दिवे झाडांवर येऊन बसलेले दिसले. ते एकमेकांशी गप्पा मारित होते. कोणाच्या घरी जेवायला काय केलं, कोणी कशी पूजा केली वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला की बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा कमनशिबी तर कोणीच नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांमध्ये मुख्य असायचो. माझा थाटमाट किती मस्त व्हायचा, पण यंदा अशा परिस्थितीत मला इथे दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हणल्यावर त्याला सर्व दिव्याने विचारलं की असं होण्याचं काय कारण आहे. मग दिव्याने त्या दिवशी राजाच्या घरी घडलेला सर्व प्रकार अगदी सविस्तरपणे सांगितला. म्हणून मला हे दिवस पाहायला लागत आहेत. तर हा सर्व घडलेला प्रकार राजाने ऐकला तर आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. त्या दिवशी झालेल्या प्रकाराबद्दल त्याने सखोल चौकशी केली आणि सुनेला मेणा पाठवून माघारी आणले. या झालेल्या प्रकाराबद्दल तिची क्षमासुद्धा मागितली. घरातल्या सर्वांनी तिची माफी मागितली आणि त्या दिवशी तिला खरंच दिवा पावला. जसा तिच्यावरील आळ टळला तसे तुमच्या आणि आमच्यावरील सुद्धा आळ टळो. तर या कथेप्रमाणेच आपल्या सर्वांच्या आयुष्यातील सर्व घटनांचा साक्षीदार हा दिवा असतो. आपल्या हातून सत्कर्म घडवण्यासाठीची ऊर्जासुद्धा आपल्याला हा दिवा देत असतो. म्हणून आज त्याची कृतज्ञता म्हणून आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. आणि या दिवशी संध्याकाळी घरातील लहान मोठ्या मुलांना ओवाळायचे असते, कारण ते सुद्धा आपल्या वंशाचे दिवे असो, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना तुम्ही नक्की ओवाळा.
आता दीप अमावस्येच्या दिवशी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. म्हणजे एखादे झाडसुद्धा लावू शकतो, त्याच्यामुळे आपले ग्रहदोषसुद्धा शांत होतात. किंवा या दिवशी घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये लाल रंगाच्या धाग्याने एखादी ज्योत बनवून गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. फक्त ती लाल रंगाच्या धाग्याचीच पाहिजे, पांढरी अजिबात वापरू नका. आणि या दिव्यामध्ये थोडंसं केशरसुद्धा घाला. त्यानंतर कनकधारा स्तोत्र जे आहे तर त्याचं आपण पठण करायचं. त्यानंतर रात्री वाहत्या पाण्यामध्ये 5 लाल फुले आणि 5 दिवे टाकायचे. असं केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या धनलाभाचे योगसुद्धा होतात. या दिवशी पितरांचे स्मरण करून पिंडदानसुद्धा केले जाते किंवा पितृतर्पण दिले जाते. आपल्या पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्यसुद्धा काही ठिकाणी दाखवतात. पितरांच्या स्मरणार्थ आपण एक दिवा प्रज्वलित करायचा. पितरांना संतुष्ट करण्यासाठी सुद्धा हा विधी असतो. अमावस्येला या दिवशी हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे सुद्धा मानले जाते. तर आता अशा प्रकारे सर्व पूजा आता मांडून झाल्यानंतर आपल्याला पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना अशी की
दीप सूर्याग्निरूपस्थं तेजसा तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजा सर्वकामप्रदो भवम्.
तर या ओळींचा भावार्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप, तू अग्निरूप आहेस. तेजामध्ये तर तू उत्तम तेज आहेस. माझ्या या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जरी आपल्याला हा मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही शुभंकरोती म्हणलं तरीसुद्धा चालू शकतं.
शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार काणे कुंडले मोतीहार दिव्याला देऊन नमस्कार तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान रात दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
तर अशा प्रकारे आपली ही छान साधी सोपी अशी दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे, आरती म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला जमेल तसा गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. आणि तिन्ही सांजेच्या वेळी हे दिवे घरामध्ये लावल्यानंतर त्याचा प्रकाशसुद्धा इतका सुंदर पडतो आणि खूप प्रसन्न असं वातावरण तयार होतं, खूप छान वाटतं.
तर आषाढी अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येला दिव्यांची कशी पूजा करायची, कोणता मंत्र म्हणायचा, त्याची पूर्ण माहिती कथा आज आपण पाहिली. तर तुम्हीसुद्धा अशी दीप अमावस्या नक्की साजरी करा. वर्षातून एकदा येते पण पूर्ण वर्षभर आपल्याला आनंद देऊन जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.